राज्यामध्ये विविध भागांमध्ये जी काही अतिवृष्टी होते आहे त्या संदर्भात आत्ता आपल्या राज्याच्या कंट्रोल रूमवरनं आम्ही संपूर्ण राज्यात संवाद साधला. सगळे प्रमुख अधिकारी देखील, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, असे सगळे आम्हाला ऑनलाईन उपलब्ध होते. साधारणपणे आपल्याला माहिती आहे की गेले दोन दिवस काही भागांमध्ये खूप अतिवृष्टी होते आहे आणि साधारणपणे अठरा ते एकवीस या दरम्यान विविध भागांमध्ये पुन्हा अतिवृष्टी होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस आहेत. विशेषतः जवळपास पंधरा सोळा जिल्हे असे आहेत की त्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि म्हणून अशा सगळ्या जिल्ह्यांमध्ये पुढची देखील व्यवस्था जी आहे ती योग्य प्रकारे व्हावी या दृष्टीनं आपला प्रयत्न चाललेला आहे. कोकण विभाग जो आहे या कोकण विभागामध्ये जास्तीत जास्त रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. विशेषतः आता जगबुडी असेल, आंबा असेल, कुंडलिका असेल यांनी इशारा पातळीपर्यंत आता हे पोहोचलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी आपण अधिक लक्ष देतोय. आपण जर इकडे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आलो तर या ठिकाणी बीड, लातूर आणि नांदेड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आहे. मागच्या काळात हिंगोली, परभणीतही पाऊस जोरात आला, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये गेले दोन दिवस आणि पुढचे तीन दिवस बीड, लातूर आणि नांदेड इथली पूरस्थिती जी आहे ही जरा संभावित आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड च्या भागामध्ये जो मुक्रमाबाद आहे त्या ठिकाणी जवळपास दोनशे सहा एम एम पाऊस पडला, म्हणजे ढगफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस हा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे जवळपास पाच लोक बेपत्ता झाले, दीडशेपेक्षा जास्त जनावरांचा वाहून गेल्याचा किंवा मृत्यू झाल्याचा संभव आहे. आता जे काही या ठिकाणी नुकसान झालेलं आहे जनावरांचं आणि घरांचं किंवा लोक मृत्युमुखी काही प्रमाणात जिथे पडलेले आहेत या संदर्भात सगळे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यांना निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे. उणे पद्धतीने त्यांना निधी विड्रॉ करता येतो, त्यामुळे कुठल्याही अशा प्रकारची घटना झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत त्यांना करता येईल. प्राण्यांच्या संदर्भात असेल किंवा व्यक्तींच्या संदर्भात असेल किंवा घरांची पडझड असेल ते देखील सांगितलेलं आहे. काही ठिकाणी लोकांना तात्पुरत्या निवाऱ्यात जे हलवावं लागतं त्या ठिकाणी चांगली त्यांची जेवणाची सोय झाली पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, अशा प्रकारचे आदेश देखील आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि पिकाचं जे काही नुकसान झालं आहे त्या संदर्भात एक इंटेन्सिव्ह अशा प्रकारचं पाहणी करून त्याचेही पंचनामे करण्याचे आदेश हे आपण दिलेले आहेत.
नांदेड नांदेडमधली स्थिती.
स्थिती नेमकी काय आहे? ढगफुटी झाल्याचा प्रकार घडला.
नांदेडच्या संदर्भात मी सांगितलं की त्या ठिकाणी जवळपास मुक्रामाबाद या भागामध्ये मुखेडमध्ये दोनशे सहा एम एम असा पाऊस पडलेला, म्हणजे ढगफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डिस्रप्शन निर्माण झालं आणि लोक खूप मोठ्या प्रमाणात अडकले होते. पण एन डी आर एफने आणि आता मिलिटरी पण तिथे पोहोचली आहे. सगळ्यात जास्त रावणगावमधनं दोनशे सहा आपण लोकांना काढलेलं आहे. चार गावांमध्ये विशेषतः लोक फसले, त्यात सर्वात जास्त जिथे फसले होते ते जवळपास बाहेर निघालेले आहेत. बाकी ठिकाणच्या लोकांना बाहेर काढणं चाललेलं आहे.